तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, बॉडीमध्ये ट्यूब काढायला चालू आहे बघा. ट्यूब जरा अडकले, निघायला दमवा लागल्या म्हणून चेन ब्लॉक लावलाय बघा आणि चेन ब्लॉक लावून काढायला चालू आहे ट्यूब. अशा प्रकारे कायशी बॉडी असते बघा आणि हे आहे बॉडीचं टॉप वरच्या साईडचं बघू शकताय. वर छत्री अशी असते आणि खाली अशा टोबा असतात या. या सगळ्या टोबातनी रस उकळत असतोय आणि इथं चालू आहे ट्यूब काढायला. आणि पाहू शकता, खाली अशा प्रकारच्या ह्या सगळ्या टोबा असतात SSच्या. यातनी रस उकळत असतोय सगळा आणि ह्याला स्टीम लागत असते या टोबांच्या मधनी. आणि ह्या ज्या टोबा आहेत ह्या आतमध्ये रस असतोय आणि ते रस काय कंटिन्यू उकळला जात असतो या पाहू शकताय.
तर मित्रांनो, पलीकडचे एक टूप काढले बघा आणि इकडचे एक टूप काढायचा आलाय बघा. आणि टोबा लय फिटायचा, त्यामुळे इकडं चेन ब्लॉक लावलाय आणि चेन ब्लॉक न काढायचा आलाय बघा. चेन ब्लॉकला अशी प्लेट लावून साखळी बांधून वगैरे सगळे जुगाड तयार करून काढा लागले ते बघा. अशा प्रकारे काढा लागतंय. अशा टोबा असतात बघा, यातनं रस उकळत असतो सगळा खालीपर्यंत. एक 10 फुटी टूब आहे, 10 फूट. Tight tight. निघाले निघाले, जाऊ दे. टाईट.
आणि अशा प्रकारे जुन्या टोबा खराब झालेल्या काढते तिने या ठिकाणी नवीन SSच्या टोबा टाकते बघा आणि त्याला एक्सपॅन्डिंग मारते ते. एक्सपॅन्डिंग काय असते ते तुम्हाला दाखवेन पुढं मी.
आणि अशा प्रकारे टोबा साईडला काढले तर नवीन टाकते तर बघा.